दोन्ही पक्षकारांच्या माध्यमातून जो आज काही युक्तिवाद झाला, त्या आजपर्यंत जो युक्तिवाद झाला, ज्या क्रॉस या ठिकाणी घेतल्या गेल्या, आम्हाला आत्मविश्वास आहे. कुठल्याही फॅक्ट्सच्या आधारावरती विरोधी पक्षकाराकडनं, पिटिशनर जे होते पिटिशनरांकडनं कुठल्याही फॅक्ट्सचा आधार न घेता जी कामं इलेक्शन पिटिशनकडे चालतात, इलेक्शन कमिशनकडे जे चालतात, त्या धर्तीवरती ह्या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशनचं सुद्धा त्यांनी मांडणी केली. त्यांच्याजवळ कुठल्याही फॅक्ट्स नव्हत्या. या आधारावरती आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
सदस्य नाही ते अध्यक्ष कसे होऊ शकतात?
बरेचसे नेते मी गेल्या 2017 पासून बरेचसे नेते ज्यांची अपॉइंटमेंट सातत्याने 2015 पासून केवळ फक्त अपॉइंटमेंट चालली होती, बरेचसे नेते हे प्राथमिक सदस्य असतील अशी मला शंका आहे. एकदा हार निश्चित आपल्या डोळ्यासमोर आल्यानंतर, पायाखालची वाळू घसरल्यानंतर ह्या स्वरूपाचे आरोप याच्या येणाऱ्या काळामध्ये ते सातत्याने आपल्याला ऐकायला मिळतील. आणि निवडणुकीनंतर केवळ फक्त ईव्हीएम मशीनच्या बाबतीमध्येच आपण टोकर अंडी ईव्हीएम मशीनवर फोडायची ही भूमिका आजच काँग्रेस पक्षाने ठामपणे आपली समजूत ठामपणे आपली धरलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ईव्हीएम आम्हाला हरवतं, जनतेमध्ये आमची काय पात्रता आहे, जनतेमध्ये आमच्या पक्षाला काय स्थान आहे हे त्यांना पटवता येत नाहीये किंवा जनतेसमोर जाता येत नाहीये. मग काहीतरी कारण पाहिजे म्हणून ईव्हीएम मशीन आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका सुरुवातीपासूनच, जसं आता इलेक्शन आपलं डिस्क्वालिफिकेशन मध्ये एक विषय निघाला की तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर आहात गेलात, असा एक प्रश्न वकिलांनी मला विचारला. 2019 मध्ये ज्या वेळेला आघाडीचं सरकार निर्माण झालं त्यावेळेला शिवसेनेबरोबर जायचा निर्णय कोणी घेतला? तो आदरणीय पवार साहेबांनी. परत सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय, शिवसेनेबरोबर जाण्याचा निर्णय पवार साहेबांनी घेतला. आता आम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो कोणाबरोबर गेलेलो आहे? तर शिवसेनेबरोबरच गेलेलो आहे. जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 2019 पासून जो शिवसेनेच्या बरोबर जाण्याचा आणि सरकारमध्ये समावेश होण्याचा जो निर्णय 2019ला घेतला, तोच आता पुढे शिवसेनेबरोबर जाण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील किंवा अन्य कुठल्या पक्षाचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार हे त्या राज्यसभेमध्ये जातील.